शेजारचं गोवा राज्य आहे प्रमोद सावंत साहेब तिथे मुख्यमंत्री आहेत पर्यटनावर परिणाम व्हायला लागल्यावर त्यांनी सगळंच बंद केलं आहे महाराष्ट्र शासनाने ई चलन प्रणाली सुरू केलेली वाहतूक पोलीस नाहक वाहनावर मोठमोठ्या रकमेची ऑनलाईन दंडाची आकारणी करतात मोटर परिवहन कायदा कलम एकशे बत्तीस नुसार पोलीस उपनिरीक्षक पेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याला वाहनाची कागदपत्र तपासण्याचे अधिकार नाहीत असे असताना सर्रास पोलीस कॉन्स्टेबल हवालदार देखील कागदपत्राची मागणी करतात वाहतूकदारांना त्रास देतात अध्यक्ष महोदय शेजारचं गोवा राज्य आहे प्रमोद सावंत साहेब तिथं मुख्यमंत्री आहेत हे असंच चालू झाल्यावर पर्यटनावर परिणाम व्हायला लागला आणि हे पर्यटनावर परिणाम व्हायला लागल्यावर त्यांनी सगळंच बंद केलं आता गोव्यात कोणत्याही चौकात पोलीस ई चलन लावू शकत नाहीत जिथं इ चलन आकारले जातील तिथं एक वरिष्ठ अधिकारी उपस्थित असतो तरच ई चलन आकारलं जातं अध्यक्षमध्ये शेजारच्या राज्याने केलंय आपणही त्याचा वापर करावा